नंदुरबारमध्ये शिंदे गट आणि भाजपचा संघर्ष दिवसेंदिवस वाढत असताना आज नंदुरबार लोकसभा महायुतीचा उमेदवार डॉक्टर हिना गावीत यांनी आज शिंदे गटाचे नेते माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या कार्यालयात जाऊन निवडणुकीच्या प्रचाराचे आमंत्रण दिले. यामुळे नंदुरबारकरांना एक आश्चर्याचा धक्का बसला. यावेळी चंद्रकांत रघुवंशी यांनी नाराजी व्यक्त करत सांगितले की उमेदवारी जाहीर होऊन दीड महिना झाला, मात्र भाजप उमेदवाराला आम्हाला भेटायला आज मुहूर्त सापडला आहे. शिंदे गटातील सरपंचांना भाजपा नेत्याकडून कोणतीच विकास कामे करण्यासाठी मदत निधी दिला जात नसल्याने शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी यावेळेस महायुतीच्या उमेदवाराला साथ द्यायची नाही असे ठरवले आहे. वरिष्ठ पातळीवर बैठक झाल्यानंतर काय निर्णय घ्यायचा तो आम्ही घेऊ. आम्ही देखील मित्र पक्ष म्हणून सत्तेत आहोत, पण दुर्दैवाने नंदुरबारात आम्ही विरोधी पक्षात आहोत म्हणून कार्यकर्त्यांच्या भाजप उमेदवारावर रोष आहे. काही लोकांनी सांगितले की आम्ही काँग्रेसच्या उमेदवाराला मदत करत आहोत, परंतु तसे काही नसून भाजप आणि काँग्रेसच्या रॅलीच्या वेळेस त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझ्या ऑफिससमोर गोंधळ केला, म्हणून माझे ऑफिस आज केंद्रबिंदू बनले आहे. परंतु आम्ही महायुतीत असून मित्र पक्ष म्हणून आमची भूमिका निभावणार, परंतु सध्या तरी आम्ही नंदुरबारात तटस्थ भूमिका घेतली आहे, असे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले.
आज पहिल्यांदा उमेदवारी जाहीर झाल्याच्या पावणे दोन महिन्यानंतर हिनाताई मला भेटायला आल्यात. आम्ही महाराष्ट्राच्या सरकारमध्ये मित्रपक्षाची भूमिका बजावतो आहोत, परंतु इथं संघर्ष सुद्धा शिवसेना आणि बीजेपीचाच आहे. त्यांनी का म्हणून एवढे दिवस लावले इथं आमच्याकडे यायला किंवा आम्हाला भेटायला किंवा साधा फोन करायला? दीड महिना त्यांना लागला. त्या जर पहिले आल्या असता तर कटुता एखाद्या वेळेला कमी झाली असती, पण एवढा संघर्ष आमच्या कार्यकर्त्यांचा आणि त्यांचा आहे. आमच्या सरपंच असलेल्या प्रत्येक गावामध्ये एक बी योजनेचा लाभ सत्ताधाऱ्यांकडनं दिला जात नाही. एक बी आदिवासी विकास विभागाच्या योजनेचा लाभ शिवसेनेमध्ये असलेल्या आदिवासीला जरी तो पात्र असला तरी त्याला भेटत नाही. आणि असा सर्व संघर्ष एक भेटल्याने आपला मिटेल असं मला तरी वाटत नाही, कारण आम्ही जरी सांगितलं तरी कार्यकर्ते ऐकण्याच्या मूडमध्ये नाहीत. आणि म्हणून मी हिनाताईंना सुद्धा विनंती केली आहे की मी वरती सुद्धा सांगून आलोय की गावित परिवाराला आणि आम्हाला एकत्र बसवा. जर आमचा संघर्ष काय आहे, आम्हाला काय त्रास आहे, हे तुम माझ्या गावित परिवारावर आणि गावित परिवाराचा माझ्यावर एखाद वेळेला विश्वास नसेल, पण तो कुठल्या तरी मोठ्या माणसाच्या समोर एकदा झाला तर मग भविष्यामध्ये कोण बदलतं, काय करतं, कोण काय करतंय, हे सगळ्याचं कोणीतरी शहानिशा करणारा जबाबदार माणूस पाहिजे. आणि म्हणून मी ताईला सुद्धा विनंती केली की तुम्ही सांगाल वरती पण, आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्रजी जेही बोलवतील मी यायला तयार आहे, पण आपला जो काही निर्णय होईल तो त्यांच्या समोरच होईल असं मला तरी वाटतं. आम्ही मित्र पक्षाचेच लोक आहोत, सत्तेमध्ये तीन पक्षाचंच सरकार आहे, पण दुर्दैवानं Nandurbar जिल्ह्यामध्ये आम्ही विरोधी पक्षात आहोत असंच वागणं आम्हाला मिळत होतं आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांचा रोष आहे. माझी परिस्थिती अशी आहे, भारतीय जनता पक्षाच्या मी नव्हतो, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराची बी रॅली निघाली, त्यांनी बी माझ्याच ऑफिसच्या समोर फटाकडे फोडले. शिव काँग्रेसची रॅली निघाली, त्यांनी बी माझ्याच ऑफिसच्या समोर फटाकडे फोडले. मला तर समजतच नाही तिच्या आईला माझ्या ऑफिस एवढं काय केंद्रबिंदू बनवून गेलेलं आहे. सगळ्यांनी इथंच फटाकडे फोडले. उलट मी माझ्या ऑफिसच्या बाहेर लोक नाचतात आहे, जोरजोरात बोंबा मारून राहिले असं मला माझ्या पी एने सांगितल्यावर मी स्वतः गेलो बाहेर आणि मी लोकांना सांगितलं की मी धनुष्यबाणचा आहे, पंजाचा नाही. मी धनुष्यबाण दाखवलं आणि वरून लोकांना हात बी दिले, खरं आहे. पण जो बी गोंधळ भारतीय जनता पक्षाने बी आमच्याच कार्यालयासमोर गोंधळ करायचा, काँग्रेसने बी आमच्याच कार्यालयासमोर गोंधळ करायचा, हे म्हणजे खरं म्हणजे शोकांतिका आहे.